नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत पालक आणि मक्काचे पौष्टिक पराठे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. ओले मक्काचे दाणे घ्यायचे, गव्हाचं पीठ, बेसन, त्यानंतर तीळ, मीठ, धनिया पावडर, मिरची पावडर, हळद, लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि पालक, थोडीशी कोथिंबीर. तर बघा, आपल्याला ही सर्व तयारी करून घ्यायची आहे. आता आपण वाटण तयार करू. तर वाटण तयार करत असताना हे सर्व मिरची मिरची आणि जिरे पा जिरे एवढं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं. चवीनुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता आपल्या आवडीनुसार. तर बघा, अशा पद्धतीने वाटण मी वाटून घेतलं आणि एवढं बारीक वाटण वाटून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला मक्कासुद्धा वाटून घ्यायची आहे आणि मक्का अशी वाटायची, दरदरीत वाटायची, जास्त जाड ठेवायची नाही, कारण आपल्याला पराठे भिजवताना मक्काचे दाणे हाताला लागायला नको. चला आता पुढची तयारी करू. आपण आता पीठ भिजवून घेणार आहोत. तर त्यामध्ये घ्यायचं गव्हाचं पीठ. मी एक वाटी मोठ्या वाटीनं घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आता मी मक्काचं पीठ घेतलं. मी मक्काचे तीन कणसं घेतले होते, तुम्ही एक दोन कमी जास्त करू शकता. यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण मक्काच्या दाण्यांना ओलावा असतो, त्यामध्येच आपलं पूर्ण पीठ भिजून होतं. तर त्यामध्ये आता टाकायचं आपलं वाटण आणि आपले ड्राय मसाले. तर अशा प्रकारे तुम्ही पीठ भिजवून घ्या. तर बेसन तुम्ही नक्कीच टाका. बेसन टाकल्यानंतर काय होतं, एक पदार्थाला आपल्या खूप चांगली चव येते, चवदार होतं आणि तिळाने खूप सुद्धा खूप चवदार होतं. तर तीळ तुम्ही नक्की टाका, तिळाने चव खूप छान येते. त्यानंतर आपण हळद, मिरची पावडर आणि धनिया पावडर यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता आपल्याला टाकायचं आहे कापलेला कांदा, पालक आणि कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची. मी पालक आणि कोथिंबीर एकत्रच कट केली होती, त्यामुळं कोथिंबीर तुम्हाला दाखवली नाही. आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ.
तर आता चवीनुसार मीठ, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे पाणी न वापरता. मी एकही थेंब पाणी वापरलेलं नाही. का मक्काचा मक्काच्या दाण्यांना ओलावा असतो आणि त्या ओलाव्यामध्येच पीठ भिजलं आहे. आपलं पीठ आता रेडी आहे. चला तर मग आपण आता गरमागरम पराठे बनवूयात. त्यासाठी काय, आपण एक सुती कापड घ्यायचा स्वच्छ धुवून. मी एक स्वच्छ सुती रुमालाचा कापड घेतला स्वच्छ धुवून. आता आपल्याला याच्यावरती पराठे बनवून घ्यायचे. कपडा जो आहे तो ओला करून घ्या आणि थोडंसं पाणीसुद्धा जवळ ठेवा, जेणेकरून ओला कपडा असल्यानं पाणी लावल्यानंतर आपला पराठा त्याला चिटकणार नाही आणि तव्यावर टाकताना तो लवकर निघेल. अशा प्रकारे त्यावर थोडं थोडंसं पाणी टाकून घ्या आणि आता थोडासा पिठाचा गोळा घ्या, त्याला थोडंसं हातावरती गोल करून घ्या आणि आपला छोटासा पराठा करायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने आपल्याला पराठा हाताने थोडासा बनवून घ्यायचा आहे बोटाच्या सहाय्याने. तर अशा प्रकारे करून घ्या. तुम्ही बेलनसुद्धा करू शकता. मी थोडंसं बेलनसुद्धा नंतर केलेलं आहे. त्याने काय होतं, आपण जेव्हा हाताने करतो तर आपल्या बोटांचे ठसे त्यावरती उमटतात आणि मग भाजताना कमी जास्त भाजण्यात येतं. ह्या बेलनच्या सहाय्याने जर तुम्ही एकसारखं लाटून घेतलं तर त्याला भाजायला मदत होते, दिसायलाही छान दिसते आणि आकारही छान येतो. तर अशा पद्धतीनं बेलननं तुम्ही लास्टला थोडंसं कळू करून घ्या आणि एका बोटाच्या साहाय्यानं असे त्याला छिद्र पाडून घ्या. ते कशासाठी तुम्हाला माहीतच असेल. पारंपरिक म्हटल्यावर आपल्या जुन्या पद्धतीची ही रेसिपी आहे. ते छिद्र आपल्या पराठ्याला भाजण्याला मदत करतील. ते कसे बघूयात. त्यातून आपल्याला सोडायचं आहे थोडं थोडं तेल किंवा तूप सोडू शकता, त्यामुळे भाजण्याला मदत होते. पराठा साईड बाजूने तर भाजतो पण मधात कधी कधी कच्चा राहतो, मग त्यामुळे छिद्र पाडलं ना आपण तर त्यामुळे काय होतं, छिद्रांद्वारे तूप किंवा तेल खालच्यापर्यंत जातं आणि ते चांगल्या प्रकारे भाज भाजता येतं. तर बघा अशा पद्धतीनं मी चारी बाजूला तूप टाकून घेतलं आणि आता आपला पराठा रेडी आहे. भाजतोय बघा, बघा किती सुंदर दिसतोय. तो मी पराठा बनवला तेव्हा मी तीळ लावायला विसरली होती. हा आपला दुसरा पराठा आहे. तर बघा अशा प्रकारे तीळ लावून घ्या, त्याने काय होतं पराठा खूप टेस्टी लागतो, दिसायलाही सुंदर दिसतो.
तर बघा, मीडियम गॅसवरच अशा प्रकारे पराठा भाजून घ्यायचा. तर मंडळी, आपला हा नवीनच चॅनल आहे, त्यामुळं थोडासा सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण गणपती बाप्पाच्या कृपेने आणि आई भवानीच्या कृपेने हे चॅनलला सुरुवात केलेली आहे. कोणाची सुरुवात ही छोटीशी असते, पण तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य होऊ शकतं. माझी मेहनत, तुमची साथ आणि देवाचा आशीर्वाद असेल तर मला नक्कीच यश मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने आपले पराठे झालेले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मुलांच्या टिफिनसाठी. आणि तसेच कधीतरी आपल्याला ही इच्छा होते काहीतरी झणझणीत चवदार अशी वस खावं, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच करून बघा. खूप चवदार लागतात हे पराठे. आणि प्लीज माझ्या छोट्याशा चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा. पराठे अशा तर प्रकारे आपले पराठे हे तयार आहेत. बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी हे तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा किती सॉफ्ट झालेले आहेत आणि दिसायलाही किती सुंदर दिसतात. दिसतात जेवढे सुंदर तेवढेच चवदारसुद्धा झालेले होते बरं का. मी मुलांना टिफिनमध्ये दिले होते, तर त्यांच्या फ्रेंड्सलासुद्धा खूप आवडले. सकाळी टिफिनची घाई होती, मुलीसाठी टिफिन पॅक करायचा होता, मुलीला टिफिनमध्ये दिले, तिच्या मैत्रिणींनासुद्धा खूप आवडले हे पराठे. तुम्हीही एखाद्या वेळेस तुमच्या मुलांना हे टिफिनमध्ये नक्कीच देऊन बघा, त्यांनाही खूप आवडतील आणि ते परत परत हेच तुम्हाला करायला लावतील, एवढे टेस्टी होतात. नक्कीच ट्राय करा आणि प्लीज मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.